Valmik Karad, Sudarshan Ghule हे सध्या बीडच्या जिल्हा कारागृहात आहेत. तिथेच वाल्मिक कराडला कानाखाली मारली गेली, सुदर्शन घुलेलाही मारलं, वादावादी झाली अशा काही चर्चा बाहेर आल्या. कुणी म्हणालं मोठा वाद झाला, हाणामारी झाली, तर कोणी म्हणतंय की किरकोळ बाचाबाची झाली. महादेव गीते आणि आठवले गँगने कराड आणि घुलेला मारलं या चर्चांवर आता पोलिसांकडून अधिकृत माहिती समोर आली आहे. बीडच्या जेलमध्ये आरोपी राजेश वाघमोडे आणि सुधीर सोनवणे यांच्यात फोनसाठी वाद झाला. दोघांमध्ये वाद झाल्याने इतर आरोपीही तिथे जमले. हा वाद झाला तेव्हा walmik karad आणि सुदर्शन घुले दोघेही तिथे नव्हते, त्यामुळे त्यांना मारहाण झाल्याचं वृत्त चुकीचं असल्याचा दावा कारागृह विशेष महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांनी केला. बीडमध्ये चर्चा रंगल्यानंतर walmik karad आणि घुले यांना बीड कारागृहात मारहाण केल्याचा दावा भाजप आमदार सुरेश धस यांनी सुद्धा केला होता.
हे जो वाद झालेला आहे तो हा मुख्य दोन टोळ्यामध्ये, कारण ह्या दोन टोळ्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे. एक जण चप्पल घालीत नव्हते आणि दुसरे जे आहे टोळीचे मालक त्यांनी दाढी ठेवलेली आहे. यांना संपल्याशिवाय मला दाढी काढायची नाही आणि यांनी चप्पल घालायची नाही. या दोन टोळ्यामधला हा वाद झालेला आहे. ते काय मारामारी फार मोठी झालेली नाही, थापडथोपडीची झाली. नंतर काहीतरी कर्मचारी वगैरे गेले आणि पण धावाधावी मात्र सगळ्यांचीच एकामेकावरती झालती आणि थापडथोपड सुद्धा दोन्ही गटाची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक महादेव गीते कोण आरोपी आहे, बापू आंधळे. आता मी काय त्याचं समर्थन करणार नाही. बापू आंधळेचं बिचाऱ्याचं सुद्धा हत्या व्हायला नको होती, अतिशय तरुण सरपंच होता तो. आणि हा जो आहे महादेव गीते आरोपी, मला वाटतं त्यांनी फे फेसबुक व्हॉट्सअप पोस्ट टाकल्या होत्या की मला कशा पद्धतीने गुंतव गुंतवण्यात आलंय, मी या गुन्ह्यामध्ये नाही. आणि नंतर तो हजर झालाय का अटक झाला हे बी मला माहीत नाही, परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हाणामाऱ्या आज झालेल्या आहेत. बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकतं ना. बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की या आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे.
बीड कारागृहात घडलेल्या या वादाच्या घटनेनंतर काही कैद्यांना अन्य ठिकाणी हलवलं जाणार आहे. मात्र walmik karad व सुदर्शन घुलेचा यात समावेश नाही असं जेल प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. परळीच्या बापू आंधळे खून प्रकरणातील आरोपी महादेव गीते यांनी मारहाण केल्याचं बोललं गेलं. महादेव गीतेने अटकेआधी आपल्याला वाल्मिक कराडनेच या प्रकरणात अडकवलं असा आरोपही केला होता. त्यानंतर आता बबन गीतेच्या सोशल मीडियावर याबाबत पोस्ट आल्याने त्याची देखील चर्चा रंगली आहे. आता जेल प्रशासन सांगतंय की असं काही घडलेलं नाहीये, मात्र चर्चा अशीच आहे की गीते आणि कराड गँगमध्ये हा वाद झाला. आता खरं काय खोटं काय ते समोर येईलच. मात्र कारागृहातील कैद्यांना दूरध्वनीवरून कुटुंबीय आणि वकिलांशी बोलण्याची मुभा असते, त्यातूनच कैद्याचा वाद झाल्याचं बोललं जातंय. एकूणच या प्रकरणाविषयी, वादावादीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.